नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी एक महत्त्वपूर्ण बैठक सरकारची पार पडली. याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 4 ते 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. या योजनेत पहिला निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. राज्यात 19,013 अर्ज पात्र ठरले आहेत. या ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभाची रक्कम देण्यात यावी, तसेच त्यासाठीचे नवीन पोर्टल लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात यावी, यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरितेने कार्यवाही व्हावी, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिलेले आहेत. त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण निर्णय तो म्हणजे महिलांसाठी, जो की मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना ही महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी, त्या संदर्भातील शासन निर्णय काढण्यात यावा, असे निर्देशही या बैठकीत देण्यात आले आहेत. म्हणजेच या निर्णयात महिलांना जे वार्षिक 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत त्या संदर्भात ही योजना आहे. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण निर्णय तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. राज्यात ऑनलाईन पद्धतीने 59 लाख तर ऑफलाईन पद्धतीने 15 लाख अर्ज दाखल झाल्याची माहिती देण्यात आली आहे. एकाच दिवसात विक्रमी 7.5 लाख अर्ज असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाचे सचिव अपनकुमार यादव यांनी दिली. ही योजना गरीब महिलांना मोठा दिलासा देणारी असल्याचे नमूद मुख्यमंत्र्यांनी केले आहे आणि लवकरच महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत झालेले आहेत. तर हीच होती मित्रांनो आजची सर्वात मोठी अपडेट. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो K2K marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की दररोज आम्ही असे आपल्या महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवत असतो.